श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं, तारक मंत्र म्हणण्याची योग्य पद्धत कशी आहे, कधी म्हणावा, संध्याकाळ सकाळ कसा म्हणावा, किती वेळा म्हणावा हे सांगणार आहे. तर स्किप न करता शेवटपर्यंत पहा. रोज सकाळी देवपूजा झाली की देवासमोर बसून किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावला की त्यानंतर देवासमोर देवघरासमोर बसून बसायला आसन घ्यायचं आहे आणि तारक मंत्र म्हणायचा. दुसरी पद्धत म्हणजे तारक मंत्र म्हणताना पेल्यामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घेऊ शकता, त्यावर आपला उजवा हात घ्यायचा आणि नंतर तारक मंत्र म्हणायचा.
11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. शक्य नसेल तर तुमच्या इच्छेनुसार म्हणू शकता.
हे जे पाणी आहे तारक मंत्र म्हणलेलं ते तुम्ही तीर्थ म्हणून घरातील सर्वांना द्यायचं. वाचनाची वेळ म्हणजे सकाळी देवपूजा झाली की किंवा संध्याकाळी दिवे लागल्यावर. नाही जमलं तर दिवसभरामध्ये तुम्ही वाचन करू शकता. रोज किती वेळा म्हणावा? रोज एक वेळा म्हणला तरी अतिशय उत्तम. रोज म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी 3 वेळा म्हणावा. पण हेही शक्य नसेल तर सकाळी देवपूजा झाल्यावर आणि संध्याकाळी दिवे लागल्यावर म्हणलं तरी अतिशय उत्तम. पण हेही शक्य नसेल तर संध्याकाळी एक वेळा म्हणायचा प्रयत्न करा. तारक मंत्र म्हणताना हळू आवाजातही म्हणू शकता. तारक मंत्रामुळे आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते, लगेचच फरक पडतो तारक मंत्रामुळे. छोटी मुलं खूप चिडचिड करत असतील तरी त्यांना पण देऊ शकता तुम्ही पाणी तारक मंत्रात. खूप छान अनुभव आहे तारक मंत्राचा, नक्की करून पहा. शक्य असेल तर 11 वेळा म्हणा, शक्य नसेल तर 3 वेळा म्हणलं तरी चालेल. मुलगा खूप हट्टी असेल, ऐकत नसेल, नवरा व्यसनी असेल तर तुम्ही हे 41 दिवसाची सेवा करू शकता तारक मंत्राची. 41 दिवसाची सेवा केली तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चालता बोलता उठता बसता म्हणू शकता, कधीही म्हणू शकता, पण योग्य ठिकाणीच त्याचा वापर करा. जास्त दिवसापासून कोणी घरामध्ये बिमार असेल, तब्येत चांगली होत नसेल त्यांची, त्यांनाही देऊ शकता. खूप छान अनुभव आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.